गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू shree gajanan maharaj ki jai. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. आज मी घेऊन आले आहे shree gajanan maharaj bhaktanchi mandiyali. तर ही मांदियाळी आपल्याकडे येते आहे दास भार्गवजी यांच्या चरित्रकोश या पुस्तकातून. तर थोडक्यात दास भार्गवजी यांच्याबद्दल बघूया. दास भार्गवजी म्हणजेच दादाश्री हे एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि अतिशय प्रतिभावंत लेखक आहेत. श्री गजानन महाराजांच्या तत्वावर चालणे हाच त्यांच्या जीवनाचा ध्यास आहे. ज्ञानात्मक भक्ती हाच त्यांच्या आचरणशैलीचा गाभा आहे. संत साहित्याचा त्यांचा सखोल अभ्यास आहे. संस्कृत भाषेत त्यांचे विशेष नैपुण्य आहे. त्यांनी हरिपाठाचा अभ्यास, प्रचार आणि प्रसार देखील केला आहे. ते स्वतः एक उत्कृष्ट असे प्रवचनकार आहेत. सद्गुरू गजानन महाराजांनी दादाश्रींना माझे सुदामे काय वाऱ्यावर सोडतोस असा संकेत दिला व त्यानुसार आजपर्यंत सद्गुरूंच्या अप्रकाशित राहिलेल्या लीला शोधून काढण्याचे कठीण कार्य दादाश्रींनी सतत 12 वर्ष संशोधन करून घेतले आहे. दादाश्री यांचे श्री गजानन महाराज चरित्रकोश या पुस्तकाचे लेखन म्हणजे श्री दास भार्गवांच्या हृदयातील सद्गुरूविषयीच्या भक्तीचे, प्रेमाचे व निष्ठेचे यथार्थ दर्शन होय. चरित्रकोश लेखन हे शास्त्रशुद्ध, सत्य आणि आध्यात्मिक पातळीवर रचले गेले आहे. तर हे या पुस्तकाचे, या चरित्रकोश पुस्तकाचे काही वर्षांपूर्वी प्रकाशन झाले, पण काही कारणास्तव त्याचे प्रकाशन आता बंद झालेले आहे. आणि दादाश्रींची अशी इच्छा होती की ही चरित्रकोश या पुस्तकातील सर्व भक्तांची मांदियाळी ही इतर श्री भक्तांपर्यंत पोचावी आणि त्यासाठी माऊलींनी माझी निवड केली, त्याबद्दल माऊलींचे खूप खूप आभार. आणि दादाश्रींमुळे मला ही संधी मिळाली त्याबद्दल त्यांचेही खूप खूप आभार. तर आजचे आपले पुष्प आहे shree gajanan maharaj bhaktanchi mandiyali. पुष्प आहेत विनायकराव आसिरकर.
श्री गजानन महाराजांनी यादवराव सुभेदारांना ज्यांच्या घरी जाऊन दर्शन देऊन कृपा केली ते म्हणजे विनायकराव आसिरकर. विनायकरावांच्या सुनबाई मंगलाताई दत्तात्रय आसिरकर या देखील माऊलींना खूप मानत असत. विनायकराव मोरेश्वर आसिरकर यांचे वास्तव्य वर्ध्याला मालगुजारीपुरा या ठिकाणी होते. एकदा काही कामानिमित्त यादवराव सुभेदार हे वर्ध्याला गेले. ते विनायकराव आसिरकर यांच्या घरी उतरले आणि त्याच ठिकाणी एक भिकारी भिक्षा मागायला आला. त्याचा पोशाख मराठी माणसासारखाच होता. हातात एक मोठी काठी आणि डोक्यावर बनातीची मळकट अशी टोपी होती. त्याचे शरीर कंपवायूने वरचेवर थरथर कापत होते. यावरून त्यांचे वय बरेच होते याची खात्री पटते. त्या भिकाऱ्याचा असा अवतार पाहून व तो एकदम आत येऊन ओसरीच्या पायऱ्या चढायला लागलेला पाहून विनायकराव आसिरकर फार भडकले. अरे, ओसरीची पायरी चढू नकोस, आला तसाच मागल्या दारी परत जा, तिकडे तुला भिक्षा मिळेल, यावेळी येथे थांबू नकोस, असे विनायकराव आसिरकर त्या भिकाऱ्याला म्हणाले. विनायकराव आसिरकर यांनी त्या आत येणाऱ्या भिकाऱ्याला चांगलेच दटावले, पण तो काही एकही गोष्ट ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता किंवा त्याला काही ऐकायचेच नव्हते. सहसा असे झाल्यावर भिकारी थांबणे कठीणच. पहिली गोष्ट म्हणजे कोणत्याही भिकाऱ्याची एकदम घरात शिरण्याची हिंमत होत नाही, हेही तितकेच खरे. पण हा भिकारी काही एक विचार न करता घरात शिरून ओसरीची पायरी चढताना घरमालकाने दटावल्यावर देखील त्यांच्याकडे दुर्लक्ष करून ओसरीत जेथे यादव गणेश सुभेदार बसलेले होते त्यांच्याजवळ जाऊन बसला. ही घटना आश्चर्यजनक आहे. एकतर यादवराव हे फार मोठे व्यक्तिमत्व व त्यात देशस्थ विद्वान ब्राह्मण. दुसरे असे की हा प्रसंग ज्यांच्या घरी घडला आहे तो देखील प्रचंड पांडित्य असलेली ब्राह्मण व्यक्ती व अशा ब्राह्मणाच्या घरात काही एक विचार न करता हा भिकारी शिरतो व एका मोठ्या व्यक्तीसन्निध जाऊन बसतो, हे एकंदर आश्चर्यच आहे.
साधारण भिकाऱ्याचे हे काम नाहीच. यादवराव मनात विचार करतात की हा भिकारी तर फारच लोटचट दिसतोय. नको म्हणत असता येथे येऊन बसला. यादवराव सुभेदार त्याला न्याहाळून पाहतात तर तो शेगावचा राजयोगी असावा असा भास झाला. त्याच्या दृष्टीस अत्यंत तेज होते. बोलण्याची तऱ्हा व स्वर माऊलींसारखाच होता. फक्त फरक एवढाच की त्याच्या शरीराला कंप होता. एकंदर त्याच्या चेहऱ्याचे तेज, भावमुद्रा व बोलणे बिलकुल माऊलींसारखेच होते. हे सर्व पाहून यादवराव घोटाळले व विचार करू लागले की यास जर गजानन महाराज मानले तर ते तर समाधीस्थ होऊन बरीच वर्षे झाली. आता आमच्या दृष्टीस ते कसे बरे पडतील? काही असो, या भिकाऱ्यास महाराज गजानन महाराज समजून कसलाही उहापोह न करता दोन पैसे देऊन टाकावेत. वास्तविक पाहता यादवरावांसारख्या भक्तासाठी महाराजांना वर्ध्याला आसिरकरांच्या घरी जावे लागले. महाराज आपल्या भक्ताला कसे सांभाळतात याचे हे उत्तम उदाहरण. मी तुझा आराध्यच आहे ही जाणीवही ते भक्ताला करून देतात. आपला भक्त चिंतेत आहे, त्याला त्यातून सोडवण्यासाठी त्याच्यावर कृपा करावी लागली. यावरून महाराज कृपाळू व भक्तांना सांभाळणारे आहेत, परंतु त्याच योग्यतेचे भक्तसुद्धा असावे लागतात हेही येथे सिद्ध होते. यादव सुभेदारांच्या निमित्ताने श्री गजानन महाराज यांची पदकमले विनायकराव आसिरकर यांच्या घराला लागली. त्या अर्थी आसिरकर हे देखील त्याच योग्यतेचे महाराजांचे भक्त होते हे देखील येथे कळून येते. तर आजची मांदियाळी होती आपली विनायकराव आसिरकर यांच्याबद्दलची. मांदियाळीसोबतच आपल्या या श्रींची प्रचिती चॅनलवर माऊलींचे भक्तांना येणारे अनुभव आपण प्रसारित करीत असतो. तर तुम्हाला जर माऊलींचे काही अनुभव आले असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. ते अनुभव आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे, त्या नंबरवर तुम्ही तुमचा अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटोज मला सेंड करू शकता. शक्य नसेलच लिहून पाठवायला तर ऑडिओ स्वरूपातही तुम्ही मला तुमचे अनुभव पाठवू शकता.
तसेच तुम्हाला जर तुमचे नाव न सांगता तुमचा अनुभव सर्व श्री भक्तांपर्यंत पोचवायची इच्छा असेल तर तेही आपल्या या एकमेव चॅनलवर शक्य आहे. तुमचे नाव गाव न सांगता फक्त एक श्री भक्त म्हणून तुमचा अनुभव आपल्या या चॅनलवर प्रसारित केला जाईल. त्यामुळे निसंकोचपणे आपला कुठलाही अनुभव असेल तर तो आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आणि हे सर्व अनुभव बघण्यासाठी आपल्या श्रींची प्रचिती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. जे श्रीभक्त नवीन असतील त्यांनी या व्हिडिओच्या अगोदर पण आपल्या चॅनलवर काही अनुभव आलेले आहेत, खूप छान असे अनुभव आहे, तर चॅनलला भेट देऊन नक्कीच ते अनुभव ऐका, छान वाटेल. आणि तुमच्याकडेही जर अनुभव असतील तर ते आमच्याशी नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन मांदियाळीसोबत किंवा अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.